नमस्कार शेतकरी मित्रांनो, नवा विषय, नवं पीक, नवा भाग. I A G भारतच्या या शेतकरी कट्ट्यावर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आजचा आपला विषय ना अगदी आपल्या जवळचा आहे, म्हणजे आपल्या रोजच्या रोजी रोटीमधल्या रोटी ज्या धान्यापासून बनते त्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. ते धान्य कुठलंही मी तुम्हाला सांगणारच आहे, पण त्याआधी I A G भारतच्या Insta, F B, Twitter, YouTube पेजला follow करा, सबस्क्राईब करा. तर आज आपण गहू या पिकाविषयी बोलणार आहोत. गव्हाचं उत्पादन रब्बी हंगामात घेतलं जातं. गहू बागायत आणि जिरायत पद्धतीने घेतला जातो. महाराष्ट्रात कधी कधी गव्हाचं उत्पादन कमी येतं, त्याचे अनेक कारण आहेत. त्यामध्ये कोरडवाहू जमीन असणं, पाणी पुरवठा कमी असणं किंवा लवकर पेरणी करणं. त्यामुळे जर गव्हाचं उत्पादन आपल्याला अधिक वाढवायचं असेल तर कुठल्या गोष्टी टाळायच्या याबद्दल आपण आज बोलणार आहोत. त्यातली पहिली गोष्ट, गव्हासाठी खोल जमीन निवडावी, त्यामुळे त्यातलं पाणी आत खोलवर टिकून राहतं. त्यानंतर जमिनीची मशागत चांगली करून घ्यावी, कारण गव्हाच्या मुळ्या साधारण साठ ते पंच्याहत्तर सेंटीमीटर खोलवर जातात. पेरणी करण्यापूर्वी शेतात कंपोस्ट खत, कुजलेलं शेणखत पसरवून टाकावं. गव्हाची पेरणी साधारण ऑक्टोबर किंवा नोव्हेंबर दरम्यान करावी आणि एकदा पेरणी झाली की साधारण अठरा ते एकवीस दिवसांनी पिकाला पाणी द्यावं. गव्हाच्या पिकाला तांबेरा, उंदीर यांच्यापासून संरक्षित ठेवणं जास्त गरजेचं आहे. त्यासाठी योग्य औषध फवारणी करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. गव्हाचं उत्पादन भरघोस जर घ्यायचं असेल तर आपल्या गव्हाचं वाणही अधिक उत्तम असायला हवं आणि खत फवारणीही चांगलीच झाली पाहिजे. काय मग शेतकरी मित्रांनो, कसा वाटला आजचा कट्टा तुम्हाला? आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्याही मनात असेच काही प्रश्न असतील ना तर आम्हाला खालती कमेंट बॉक्समध्ये विचारायला विसरू नका. ओळख ठेवा आणि महत्त्वाचं, तुमच्या लांबच्या जवळच्या सगळ्या शेतकरी मित्रांना हा कट्टा पाठवायला विसरू नका. भेटूयात पुन्हा, ओळख ठेवा. तोपर्यंत चांग भलं.